नमस्कार मित्रांनो, आता सोळा तारखेला होणाऱ्या भव्य दिव्य भारतातील पहिले हिंदकेसरी मैदान पुसेगाव लवकरच आलेलं आहे आणि सगळीकडे चर्चा पसरली आहे. पैरे सर्व टॉपच्या नंदींचे पैरे कोणासोबत आणि कोणासोबत नाही हे सगळीकडे चर्चा पसरली आहे. तेच मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सर्वांचे पैरे आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आपण मित्रांनो थोडी व्हिडिओ लेट करतो, पण आपण स सर्व पैरे बऱ्यापैकी फिक्सच असतात. दहामधले सात आठ पैरे तरी मित्रांनो फिक्स असतात असे सांगतो. फॉर्च्युनरच्या मैदानाचे पैरे पण आम्ही मित्रांनो आपण फिक्सच सांगितलेले होते. त्यामुळे आता पुसेगावच्या मैदानाचे टॉपचे पैरे पण मित्रांनो सूत्रांच्या माहितीनुसार जे जे मला अपडेट मिळाली आहे ते मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पहिला मित्र पहिला पायरा मित्रांनो, बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा राहुलभाई पाटील कल्याण अडवली यांचा मथुर. हो मित्रांनो, मथुर आणि घोटचा सर्जा. सर्वीकडे चर्चा पसरली आहे की घोटचा सर्जाच्या पायाला लागणार आहे किंवा पाळणार नाही, पण मित्रांनो त्याच्या पायाला नॉर्मल लागलेला आहे. त्यामुळे कालच्या व्हिडिओमध्ये त्याच्या मालकाने सांगितलेलं आहे, फिक्स अजून सांगत नाही शंभर टक्के की घोटचा सर्जा पळणार आहे का नाही. पळू पण शकतो मित्रांनो पन्नास टक्के, नाही पण पळू शकतो पन्नास टक्के. आणि हे जोडी खूप आधी फिक्स झालेलं आहे. राहुल दादांनी पण आपल्याला सांगितलेलं की मथुर आणि घोटचा सर्जा मित्रांनो पळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला मथुर आणि घोटचा सर्जा पुसेगावच्या मैदानामध्ये पळताना नक्कीच दिसतील. पुढचा मित्रांनो टॉपचा पायरा आहे, ज्या जोडीने दोन हजार तेवीस साली एक नंबरचा मानकरी होऊन हिंदकेसरीचा मान पटकवलेला असा चटणी भाकरीचा पैलवान राजा. हो मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि पेडगाव हिंदकेसरी, पुसेगाव हिंदकेसरी द्वारलीकरांचा हरण्या. हो मित्रांनो, ही जोडी दोन दिवसापाठीमागे मैदान झालेले तिथे पडली आणि गुलालात पात्र झाली. तिथंच आपल्याला बाबांनी सांगितलं होतं, ही जर जोडी चांगली पडली तर आपण पुसेगावला नक्कीच ही जोडी हाणू. आणि पुसेगावला एकदा या जोडीने एक नंबर केला आहे. त्यामुळे मित्रांनो आता ही आपल्याला जोडी पळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, मध्ये मध्ये आपला घरणिकीचा राजा थोडा बॅड पेच चालू होतो मित्रांनो, पण परत एकदा त्याच रुटीनला चालू झाला आहे मित्रांनो. तीच स्पीड आणि त्याच स्पीडने परत मित्रांनो आपला घरणिकीचा राजा पळायला लागला आहे मित्रांनो. त्यामुळे घरणिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या आपल्याला मित्रांनो नक्कीच या मैदानामध्ये पळताना दिसेल. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, जे फ्लॅटचं मैदान झालं होतं मित्रांनो, त्या फ्लॅटच्या मैदानाचे एक नंबरची मानकरी झाले होता असा कळंबीकरांचा शंभू आणि आपला वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. हो मित्रांनो, कळंबीचा शंभू आणि आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा नक्कीच मित्रांनो पळताना दिसेल. पुढचा टॉपचा पायरा आहे मित्रांनो, ज्या बैलाने फॉर्च्युनर आणि वडकीमध्ये एक नंबर पटकावला असा छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याच्यासोबत पंढरीशेठ फडके दहा दहा सरकार यांचा सर्जा. हो मित्रांनो, चालू सीझनला हे दोन्ही बैल टॉप स्पीडने पळत आहे मित्रांनो. मागच्या काही मैदानामध्ये एक नंबरसुद्धा या जोडीने पटकावलेला आहे मित्रांनो. त्यामुळं आपल्याला ही जोडी नक्कीच पळताना दिसेल मित्रांनो. त्याचा त्याच्या पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, ज्याची मूर्ती लहान पण कीर्ती महान असा वडकीमध्ये आपला मथुरची आणि चिमण्याची गाडी मारलेली असा आदतचा जोड, ज्या जोडचा सर्व महाराष्ट्रामध्ये चर्चा चालली होती, सचिन आणि लक्षा. हो मित्रांनो, ही जोडी आपल्याला नक्कीच पुसेगावच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. खूप जोरात गॅस लागतो मित्रांनो ह्या गाडीला. आदत असले तरी खूप टॉपची ओपनची गाडी मारण्याची ताकद या आदतमध्ये आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला नक्कीच सचिन आणि आदत किंग लक्ष्या ही आदत आदतचा जोड आपल्याला नक्कीच मित्रांनो पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, वडकी मैदानातील एक नंबरचा मानकरी असा शेवाळ्या आबांचा पाखऱ्या आणि अमित शेठ भाडळे यांचा वेगाचा भूत म्हणून ज्याला संबोधलं जातो असा चिमण्या. हो मित्रांनो, शेवाळ्या आबांचा पाखऱ्या आणि चिमण्या ही जोड आपल्याला मित्रांनो नक्कीच पळताना पुसेगावच्या मैदानामध्ये दिसेल. दाट शक्यता आहे मित्रांनो ही जोडी पळण्याची. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी रोमन. हो मित्रांनो, रोमन आणि पक्षा दहा. रोमनचा करार झालेला आहे मित्रांनो दहा सरकार यांच्या दावणीवरती, त्यामुळं घरचा साज आपल्याला पळताना दिसेल पक्षा दहा आणि रोमन. पुढचा मित्रांनो टॉपचा पायरा आहे. चालू सीझनला कमी वेळात त्याचं नाव खूप मोठ्या लेवलवरती नेलं असा साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या. हो मित्रांनो, साखर बा साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या या जोडीने घोडचा सर्जन चिक्क्यासारख्या अजरामर जोडीला मारलं वडकीच्या मैदानामध्ये. असा साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये नक्कीच पळताना दिसतील मित्रांनो. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो, शनी शिंगणापूरचा चित्र्या शनी शिंगणापूरचा चित्र्या आणि खरसुंडीचा बाब्या. हो मित्रांनो, ही दोन्ही नदी खूप छान पळतात, आपल्या देव बकासूरच्या गळ्यामध्ये पळतात, खूप वेळा पळले आहेत आणि गुलालही केला आहे मित्रांनो. ही जोडी आपल्याला टॉपची नक्कीच पुसेगावच्या मैदानामध्ये पळताना दिसेल मित्रांनो. शनी शिंगणापूरचा चित्र्या आणि खरसुंडीचा बाब्या.
पुढची टॉपची मित्रांनो जोडे एक हजार एक दावणीचा युवा नवा शिलेदार म्हणून ज्याची ओळख आहे असा सर्जा एक हजार एक. आपल्याला वडकीच्या मैदानामध्ये जी जोडी गटपास झाली होती सर्जा एक हजार एक आणि भारत, तीच मित्रांनो जोडी आपल्याला वडकीच्या मैदानामध्ये गटपास झालेली आणि आपल्या महिब्याच्या गाडीला टक्कर दिली होती. अशी जोडी आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये मित्रांनो नक्कीच पळताना दिसेल. पुढचा टॉपचा पायरा मित्रांनो आहे मानगरकरांचं वादळ. हो मित्रांनो, मानगरकरांचं वादळ पण खूप टॉप स्पीडमध्ये आता सध्याला पळत आहे आणि त्याच्यासोबत पळताना आपल्याला दिसणार आहे पिस्तूल. हो मित्रांनो, पिस्तूल आणि मानगरचं वादळ हे आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये नक्कीच पळताना दिसेल. पुढचा टॉपचा पायरा आहे मित्रांनो आपल्या देव बकासूरच्या दावणीवली नवीन खरेदी Maharaj Maharaj six three double zero आणि त्याच्यासोबतच ज्या बैलाचं नियोजन मधून अधून आपले मोहिल शेठ धुमाळ करतात, नाशिकचा आशिक विराट हे घरचा साज मित्रांनो आपल्याला पळताना नक्कीच दिसेल. महाराज आणि विराट ही मित्रांनो आपल्याला गाडी नक्कीच पळताना दिसेल पुसेगावच्या मैदानामध्ये. पुढचा मै पायरा आहे मित्रांनो टॉपचा पायरा समाजसेवक संतोष तोडकर यांचा घरचा साज साई अकरा अकरा आणि सुंदर. हो मित्रांनो, साई अकरा अकरा आणि सुंदर आपल्याला नक्कीच पळताना दिसतील घरचा साज पुसेगावच्या मैदानामध्ये. ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो पुसेगावच्या मैदानामध्ये. पुढचा प पायरा मित्रांनो पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि ज्या आदत वासराला स पिल्लू म्हणून संबोधलं जातं असा पुष्पराज. हो मित्रांनो, पुष्पराज आणि कॉकटेल ही जोडी मित्रांनो आपल्याला नक्कीच पळताना दिसेल पुसेगावच्या मैदानामध्ये. आणि आपल्या सर्वांचा लाडका टॉपचा पायरा मित्रांनो सांगतो आता, आपल्या सर्वांचा लाडका ज्या बैलाला देव म्हणून संबोधलं जातं असा रुस्तम हिंदकेसरी मानकरी, द्वादशम हिंदकेसरीचा मानकरी असा बकासूर. हो मित्रांनो, बकासूर आपल्याला नक्कीच आपल्याला आपला सदाभाऊ मास्तर रेडरकरांचा महिब्या. हो मित्रांनो, महिब्या आणि बकासूरची गाडी पळण्याची दाट शक्यता आहे. महिब्या नाही तर सर्जा दादा हे दोन मित्रांनो फिक्स पैरे आहेत. सर्जा दादा तर सत्तर टक्के मित्रांनो सर्जा दादाच पळणार आहे. तो जर लखनसोबत पळाला मित्रांनो तर आपल्याला महिब्याच पळताना दिसणार आहे. सूत्रांची माहिती आहे मित्रांनो. ही सर्व टॉपचे पैरे आहेत मित्रांनो पुसेगावच्या मैदानातील. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो नवीन असाल तर. धन्यवाद.